Maha Krushidarshan मध्ये तुमचे स्वागत. आज रात्रीपासून इतक्या जिल्ह्यात हवामान कोरडे राहणार. पाहूया सविस्तर माहिती. राज्यातील काही जिल्ह्यात आठवड्याभरापासून अवकाळी पावसाच्या सरी बरसत आहे. त्यामुळे वाढत्या तापमानापासून काही दिलासा मिळाला आहे. मात्र आता आणखीन 4 दिवस काही जिल्ह्यातच अवकाळी पावसाचा मुक्काम राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. राज्यात काही ठिकाणी झालेल्या अवकाळी पावसाचा शेतीला मोठा फटका बसला आहे. तसेच वादळी वारा आणि गारपिटीने मोठे नुकसान झाले आहे. आता आणखीन 4 दिवस तुरळक जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता असल्याचे हवामान खात्याने म्हटले आहे. आज रात्री विदर्भ, मराठवाड्यात वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर बीड, लातूर, धाराशिव, सांगली, परभणी, यवतमाळ, वाशिम, छत्रपती संभाजीनगर व सोलापुरात हलक्या ते मध्यम पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. तर राज्यातील उर्वरित जिल्ह्यात हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे.